नमस्कार मित्रांनो, सर्व प्रेक्षकांना आषाढी एकादशी निमित्त हार्दिक शुभेच्छा. तर Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय मजेदार ट्विस्ट आपल्यासमोर लवकरच दिसून येणार आहे. तर मित्रांनो, इकडे सार्थकच्या आयुष्यामधून आनंदी ही सहा वर्षापासून गायब झालेली असते आणि आता तर ज्यावेळेस सुखदा आणि सार्थक दोघे एकमेकांजवळ असतात तेव्हा मात्र आता ह्या आनंदीची एंट्री ह्या मालिकेमध्ये होताना आपल्यासमोर लवकरच दिसून येणार आहे. आणि आपण ज्या क्षणांची इतक्या दिवस आतुरतेने वाट बघत होतो की आनंदी मालिकेमध्ये कधी येणार, हे सर्व दृश्य आपल्यासमोर लवकरच मालिकेमधून दिसून येणार आहे. तर मित्रांनो, इकडे आता सुखदाचा पाय चांगलाच मुरगळलेला असतो. सुखदाच्या पायाला सूज आलेली असते. तेव्हा हा सार्थक या सुखदाची खूप काळजी घेत असतो. सार्थक ऑफिसमध्ये जरी गेला तरी पण ह्या सुखदाची खूप काळजी घेत असतो. सुखदाला वारंवार फोन करून स्वतःच्या पायाची काळजी घे असे सांगत असतो. दुसरीकडे आता हे सर्व या सुखदाला बघून खूप आनंद होत असतो. इकडे मित्रांनो, शलाका आणि वृंदा यांचं तर नेहमी कट कारस्थान रचण्याचं काम सुरूच असतं, कारण काही ना काही नेहमी कट कारस्थान दोघी रचतच असतात आणि त्याचं प्लॅनिंग करत असतात. परंतु कसं आहे माहीत आहे का, आता ह्या सुधाला तर सार्थक आणि या सुखदाची जवळीक बघून खूप आनंद होत असतो, कारण या सुधाला वाटतं की माझ्या सार्थकच्या आयुष्यामध्ये सुखदाच यावी, सुखदाच या घरची सून व्हावी आणि सार्थकच्या आयुष्यामधून सुखदाने कुठेही जाऊच नाही आणि आनंदी पुन्हा येऊच नये असं या सुधाच्या मनाला वाटत असतं. परंतु मित्रांनो, नियती ही सार्थक व आनंदीला पुन्हा एकत्र आणणार असतात. आता ही आनंदी आपलं नाव कल्याणी हे नाव बदलून पुन्हा मालिकेमध्ये आलेली असते, कारण आता ज्यावेळेस सुखदा व सार्थक दोघेही जेव्हा एकमेकांजवळ सोनचाफ्याच्या झाडाजवळ बसलेले असतात तेव्हा ह्या सार्थकला आता त्या सोनचाफ्याजवळ बसल्यामुळे आनंदीबरोबर घालवलेले क्षण आठवतात आणि खूप काही आनंदीच्या जुन्या आठवणी या सार्थकला आठवतात. तेव्हा सार्थक या सुखदाला सर्व काही त्या जुन्या आठवणीबद्दल सांगू लागतो. आणि त्याच वेळेस मित्रांनो, आता एक वेडा व्यक्ती या सार्थक व सुखदाच्या जवळून जात असतो आणि त्याच वेळेस मित्रांनो, ह्या व्यक्तीला नेण्यासाठी एका हॉस्पिटलची गाडीसुद्धा तिथे आलेली असते आणि त्या गाडीमधून ही आनंदी खाली उतरते. म्हणजे आनंदीचं नाव आता कल्याणी असतं. आता ह्या आनंदीला वाटतं की चला आपण ह्या व्यक्तीला आता पुन्हा हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊयात. आणि त्याच वेळेस मित्रांनो, आता एक दुसरी जी मुलगी असते ती ह्या आनंदीला बोलते की अगं कल्याणी, खरोखर तू अगदी सोनचाफ्यासारखी आहे, कारण आता तुझ्या आयुष्यामध्ये जसा सोनचाफ्यासारखा सुगंध व आनंद दरवळतोय तसा तू इतरांना सुद्धा त्या सोनचाफ्यासारखा आनंद दे, असे पण आता ही मुलगी ह्या कल्याणीला सांगते. आता मित्रांनो, ही आनंदी एका वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये काम करत असते, कारण ह्या सहा वर्षांपासून सार्थकला सोडल्यामुळे आनंदीला आता त्या हॉस्पिटलमध्ये काम करण्याची वेळ आलेली असते, कारण सुधाने ही आनंदीवर वेळ आणलेली असते. ही आनंदीला एक सुंदर अशी मुलगीसुद्धा असते. ही मुलगी सार्थकची व आनंदीचीच असते. आपल्याला मुलगी आहे हे सत्य या सार्थकला माहीत नसतं, परंतु आता आनंदी समोर आल्यामुळे सर्व सत्याचा खूप मोठा उलगडा होणार असतो. आणि पहिली जी आनंदी होती ती अगदी भोळी होती, परंतु ही कल्याणी जी आनंदी आपलं नाव बदलत पुन्हा मालिकेमध्ये आलेली आहे ती पूर्णपणे आनंदी डॅशिंग बनून आलेली आहे. आता ही आनंदी या वृंदा आणि शलाकाचे सर्व जे काही कट कारस्थान घरामध्ये चालणार आहे ते सर्व प्लॅनिंग फ्लॉप करणार आहे. इतक्या दिवस ह्या वृंदाने आणि शलाकाने आनंदीला जो त्रास दिलेला असतो तो पहिल्या आनंदीने सर्व काही सहन केलेला असतो, परंतु इथून पुढे इथून पुढे ही आनंदी या सार्थकच्या आयुष्यामध्ये पुन्हा येऊन सुधाला, वृंदाला आणि शलाकाला चांगलाच कायमचा धडा शिकवणार आहे, कारण आनंदीने तसा पूर्णपणे प्लॅनिंग करून ही आनंदी पुन्हा मालिकेमध्ये आलेली आहे. आता ज्यावेळेस ही कल्याणी या वेड्या व्यक्तीला घेण्यासाठी आलेली असते तेव्हा सार्थकचे लक्ष या आनंदीकडे जाते आणि तेवढ्यामध्ये सार्थक धावत पळत आनंदीच्या जवळ जातो आणि बोलतो की आनंदी, तुम्ही इतक्या दिवस कुठे गेल्या होत्या? मी तुमची किती दिवसांपासून वाट बघतो. कारण मित्रांनो, सार्थकला सुद्धा आनंदीची खूप आठवण येत असते. सार्थकच्या पॉकेटमध्ये सुद्धा या आनंदीचा फोटो असतो. आता तो ज्यावेळेस आठवण येईल त्यावेळेस सार्थक आपल्या पॉकेटमधून तो फोटो काढून आनंदीबरोबर बोलत असतो. आता इकडे तर आनंदीचा फोटो ऑफिसमध्ये खाली पडल्यामुळे त्याची पूर्णपणे फ्रेम फुटलेली असते. बेनारेंनी त्या आनंदीच्या फोटोला नवीन फ्रेम बनवून आणून तो फोटो सार्थककडे दिलेला असतो. तेव्हा आता त्या फोटोकडे बघत सार्थक हा बोललेला असतो की आनंदी, तुम्ही कधी येणार? तुम्ही आयुष्यभर जरी आल्या नाही तरी मी तुमची आयुष्यभर वाट बघणार, असे आता ह्या सार्थकने ऑफिसमध्येच बोललेले असताना दुसऱ्याच दिवशी नियतीने सार्थक व आनंदी यांची हृदयस्पर्शी भेट घडून आणल्यामुळे सार्थकचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. जवळ सुखदासुद्धा असते. आता सुखदाला पण माहीत असतं की ही आनंदीच आहे, त्यामुळे सार्थक एवढा खुश आहे असे पण ह्या सुखदाला पूर्णपणे कळून चुकते. तर मित्रांनो, आता ह्या सार्थक व आनंदीची तर नियतीने हृदयस्पर्शी भेट घडून आणली आहे. आता आनंदी ह्या सार्थकला आपल्याला एक मुलगी असल्याचे सत्य सांगणार का आणि ही आनंदी सुधाचं सर्व सत्य सार्थकला सांगणार का, हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.